श्री स्वामी समर्थ. नमस्कार लाडक्या बहिणींनो, माता भगिनींनो, लाडकी बहीण योजनेबाबत एक धक्कादायक बातमी समोर येत आहे. चक्क एका पुरुषाने तीस अर्ज भरले आणि सव्वीस मंजूर झाले. त्याच्या खात्यावर अठ्याहत्तर हजार रुपये देखील जमा झाले. नेमकं काय घडलं होतं आपण पूर्ण वृत्त बघूयात. चॅनलला नवीन असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन नक्की प्रेस करा. मी प्राध्यापक विशाल सर. त्याचप्रमाणे या ठिकाणी तुम्हाला सर्व सरकारी योजना, विद्यार्थी शिष्यवृत्ती प्रमाणे इतर सर्व सरकारी योजना या सर्वांचा तपशील मिळेल. अधिक माहितीसाठी गुगलवर Nana foundation dot in, Nana foundation dot in या वेबसाईटला सर्च करा. त्याचप्रमाणे पीडीएफ फाईलसाठी किंवा शासनाचे जी आर हवे असतील तर आमच्या व्हॉट्सअप आणि टेलिग्राम अकाउंटला जॉईन करा. लिंक डिस्क्रिप्शन आणि कमेंट सेक्शन मध्ये दिलेले आहे. तर बघा, लाडकी बहीण योजना मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी एक जुलै पासून सुरू केली. या अंतर्गत राज्यातील जवळपास एक करोड साठ लाख महिलांना याचा लाभ मिळालेला आहे. पहिला दुसरा टप्पा याचे वाटप झालेले आहे. अद्याप देखील काही महिलांच्या खात्यावर पैसे आले नाहीत. त्यांच्या खात्यावर देखील लवकरच पैसे जमा होतील. यातच आता राज्यातून एक धक्कादायक बातमी समोर येत आहे. चक्क लाडकी बहीण नावाच्या खाली एका पुरुषाने तब्बल एक दोन नाही तर तीस अर्ज भरले आणि विशेष म्हणजे प्रशासनाने सव्वीस अर्ज त्याचे मंजूर केले आणि पैसे देखील इथे वाटप करण्यात आलेले आहेत. या व्यक्तीचं नाव आहे महाराष्ट्रातील सातारा जिल्ह्यातील ही व्यक्ती आहे. या व्यक्तीचं नाव आहे पोपट जाधव. यांनी वेगवेगळ्या प्रकारचे महिलांचे आधार कार्ड याचा वापर केला आहे. तीस महिलांचे आधार कार्ड आणि त्याच्यावर तीस फोटो त्यांनी स्वतःचेच लावले. त्याच्यामध्ये त्यांनी वेगवेगळे ड्रेस वापरले, साड्या वापरल्या, त्याचप्रमाणे वेगवेगळे वेशभूषा, केशभूषा असं स्वतःच फोटो त्यांनी काढले आणि हे तीस अर्ज भरले. त्याच्यामध्ये सव्वीस अर्ज मंजूर झाले आणि त्याला पहिल्या दोन टप्प्याचे पैसे देखील त्याला भेटलेले आहेत. म्हणजे प्रत्येक अर्जामागे तीन हजार रुपये असे एकूण सव्वीस अर्जाचे अठ्याहत्तर हजार रुपये त्याच्या खात्यावर देखील जमा झाले. परंतु या लाडक्या बहीण योजनेमध्ये एवढा मोठा घोटाळा, एवढा मोठा स्कॅम कधी उघडीस आला? ज्यावेळेस पनवेलमधील एक जी लाडकी बहीण होती, त्यांचं नाव आहे पूजा मनवानी, यांनी प्रशासनाकडे तक्रार केली. त्यांचा फॉर्म त्यांनी भरला वारंवार, परंतु रिजेक्ट होत होता. त्यावेळेस त्यांनी तहसील कार्यालयात भेट दिली. तहसील कार्यालयात भेट दिल्यानंतर अधिकाऱ्यांनी सांगितलं की तुमचा अर्ज मंजूर झालेला आहे, त्याचप्रमाणे तुम्हाला पैसे देखील भेटलेले आहेत. त्यावेळेस त्यांना संताप आला आणि त्यांना थोडंसं धक्का बसला, कारण त्यांनी वेळोवेळी फॉर्म भरलेला होता तरी त्यांना फॉर्म रिजेक्ट म्हणून येत होतं, परंतु प्रशासनाने त्यांना वेगळंच उत्तर दिलं. यानंतर त्यांनी भाजपचे माजी नगरसेवक निलेश बाविस्कर यांच्या मदतीने याचा छडा लावला आणि त्यावेळेस त्या व्यक्तीचं भांडं फुटलं आणि त्यावेळेस त्यांनी बघितलं की त्यांचा आधार कार्ड ज्यावेळेस टाकला त्या आधार कार्डला कुठला नंबर हा लिंक आहे तो नंबर काढला गेला आणि त्याच्यावर त्यांनी फोन लावला आणि त्याचप्रमाणे प्रशासनाने तो नंबर टाकला तर त्यांना चक्क एक धक्कादायक बातमी समोर आली. जवळपास त्याच खात्यावर सव्वीस नाही तर तीस बँक खाते लिंक होते आणि हे बँक खातं एकाच सरकारी बँकेचे होते आणि त्या ठिकाणी तीस मधले सव्वीस अर्ज देखील मंजूर झाले होते. त्यावेळेस प्रशासनाला मोठा धक्का बसला आणि राज्यातली प्रशासन शासकीय यंत्रणा सतर्क राहिली आणि त्यांना एक मोठा धक्का बसलेला आहे. कारण अशा प्रकारचा एक धक्कादायक लाडक्या बहिणी योजनेमध्ये प्रकार घडलेला आहे. तर त्यावेळेस त्यांनी त्यांना फोन केला त्या नंबरवर आणि त्यावेळेस लाडक्या बहिणींसाठी काही योजना आहे असं सांगून सरकारने फोन केला त्या व्यक्तीजवळ आणि त्या व्यक्तीकडून माहिती काढली. त्यावेळेस खरं भिंग फुटलं. अशा प्रकारे या पुरुषाने तीस अर्ज भरले होते, त्याचे सव्वीस अर्ज मंजूर झालेले, याचं भिंग फुटलं. यानंतर आता मुख्यमंत्री एकनाथ शिंदे देखील सतर्क आणि अलर्ट मोडवर झालेले आहेत. त्यांनी एक सूचना दिलेली आहे की लाडक्या बहिणीच्या मार्फत कोणी एजंट असतील, दलाल असतील आणि जर कोणी भ्रष्टाचार करत असेल तर त्याच्यावर आम्ही कुठलीही मर्यादा दाखवणार नाही, त्यांना थेट जेलमध्ये टाकणार आहोत. त्याचप्रमाणे प्रशासनाने देखील डोळ्यात तेल ओतून काम करावे आणि त्यांनी सर्व माझ्या ज्या लाडक्या गरजू महिला आहेत त्यांच्याच खात्यावर पैसे वर्ग करावेत, अन्यथा त्यांच्यावर देखील कारवाई करण्यात येईल. तर अशा प्रकारे राज्यात एक धक्कादायक वृत्त घडलेलं आहे आणि अशा प्रकारे आता किती जणांनी फॉर्म भरले असतील याचा उलगडा व्हायला आणखी उशीर लागू शकतो. अशा प्रकारे लाडक्या बहीण योजनेमध्ये एक एक घोटाळे, एक एक फ्रॉड बाहेर येत आहेत. तर अशा बाबतीत आता महाराष्ट्रातील प्रशासन कशा प्रकारे पाऊल उचलतं आणि त्या व्यक्तीला काय शिक्षा होईल, त्याचप्रमाणे ते पैसे आता कसे मिळवता येतील याच्यावर उपाययोजना सुरू आहेत. आपल्याला काय वाटतं या सविस्तर वृत्ताबद्दल कमेंटमध्ये नक्की आपला अभिप्राय नोंदवा. आणि महाराष्ट्रात आणखीन अशा लाडक्या बहिणी आहेत ज्या खऱ्या लाडक्या बहिणी, त्यांनी फॉर्म भरलेत, कागदपत्रांची पूर्तता केली, त्यांच्या खात्यावर अद्याप पैसे आले नाहीत, परंतु अशा फ्रॉड लोकांच्या खात्यावर पैसे झालेत. त्यामुळे सरकारने देखील याच्यावर काहीतरी ठोस उपाययोजना केली पाहिजे, व्यवस्थित छाननी केली पाहिजे, कागदपत्रांची पूर्तता. त्याचप्रमाणे गव्हर्नमेंट देखील आता अलर्ट मोडवर आलेला आहे. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतं, लाडक्या बहिणींना आपल्याला काय वाटतं, या व्यक्तीवर काय कारवाई झाली पाहिजे आणि आता या व्यक्तीने पैसे कसे परत भेटतील यावर आता सरकार उपाययोजना करत आहे. तुम्हाला काय वाटतं व्हिडिओबद्दल कमेंट करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. एका शेअरमुळे भरपूर लोकांना फायदा होऊ शकतो. त्याचप्रमाणे आपल्यासोबत देखील असा काही प्रकार घडलेला आहे का कमेंटमध्ये कमेंट करा आणि आपल्याला पैसे भेटलेत का नाहीये कमेंट करा. तर परत भेटूया अशाच नवीन अपडेट सोबत पुढील व्हिडिओत. ओके, ठीक आहे, thank you. Swami Samarth.